Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
पालघरमध्ये शिवसेना उबाठा व भाजपला धक्का. शिवसेना उबाठा गटाचे व भाजपाचे उपाध्यक्ष यांचा बहुजन विकास आघाडीत जाहीर प्रवेश. शिवसेना गटाचे डहाणू तालुका प्रमुख अशोक भोईर व भाजप पालघर जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पाडवी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा व आमदार हितेंद्र ठाकूर यांची भेट घेऊन जाहीर प्रवेश केला आहे. पालघर येथे काल झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतर ठाकरे गटाच्या अनेक शिवसैनिकांनी नाराजी व्यक्त करत आपल्या नेत्यांकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही, कोणतीही माहिती दिली जात नाही, अद्यापही आमच्या कोणत्याही समस्येवर आमच्या पक्षाकडून समाधान करण्यात आलेले नाही. आरोग्य सेवा, रस्ते, रोजगार, पिण्याच्या पाण्याच्या समस्या जसेच्या तसेच असून आदिवासींच्या सुविधांकडे लक्ष दिले जात नाही. आदिवासींचा विकास करण्यासाठी आमदार हितेंद्र ठाकूर व बहुजन विकास आघाडीचे कामगार नेते राजीव पाटील हे योग्य नेते आहेत, असे म्हणत भाजप व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शेकडो नागरिकांसोबत बहुजन विकास आघाडीमध्ये पक्ष प्रवेश केला आहे. येणाऱ्या काळात बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला आवडेल, असे देखील यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी म्हटले आहे. भाजप पालघर जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पाडवी, भाजप आदिवासी आघाडी सरचिटणीस अभिजित देसक, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोईर यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला असून सोबत डहाणू तलासरीमधील अनेक नागरिकांनी पक्षप्रवेश केला आहे. यावेळी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर, प्रथम माजी महापौर राजीव पाटील, आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील व बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बहुजन विकास आघाडी जिल्हा उपाध्यक्ष अशोक भोईर, पालघर विधानसभा अध्यक्ष सुरेश पाडवी तर जिल्हा युवा उपाध्यक्ष आदिवासी सेल अभिजित देसक यांची नेमणूक करण्यात आली. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र टोके, पालघर.